Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. कचरा करून कमी, आरोग्याची मिळेल हमी. माझे गाव साफ असो, त्यात सर्वांचा हात असो, अशा म्हणी आपण खूप वाचतो आणि जागोजागी असे लिहिलेले सुद्धा असते. पण आज एका चिमुकल्याने हे सिद्ध केले आणि सर्वांना एक स्वच्छतेचा संदेश दिला. आम्ही आपल्याला मुदखेड तालुक्यातील बारड या ग्रामपंचायतीसमोरील एका चिमुकल्याने ग्रामपंचायतीसमोर काही कचरा दिसत असल्यामुळे आपल्या हातात झाडू घेऊन ग्रामपंचायतीच्या ऑफिससमोरील कचरा झाडत असल्याचे दिसून आले. या छोट्याशा लहान मुलाने आपल्याला सर्वांना स्वच्छतेचा जणू संदेश दिला असल्याचे बारड या गावात बोलले जात आहे. गावाची सफाई करणे हे सर्व गावकऱ्यांची जिम्मेदारी असते, हे या चिमुकल्याने सिद्ध केले आहे. बारडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.